ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
हर्षवर्धन सपकाळ यांनी केलेली टीका ही काँग्रेसला बुडवणारी - चंद्रशेखर बावनकुळे. जेव्हा पराजय जवळ दिसतो आणि पराजयातून काँग्रेस पार्टी सावरत नाही आहे आणि पुढचा पराभव त्यांना दिसतो आहे म्हणून त्यांनी अशी विषारी टीका आमच्या नेत्यांवर केली आहे. यामुळे काँग्रेस पक्षाचे मोठे नुकसान होणार आहे. संपूर्ण 14 कोटी जनता देवेंद्र फडणवीस यांच्या सोबत आहे. देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीका करणं म्हणजे काँग्रेसला खाईत जाणं आहे. हर्षवर्धन सपकाळ यांनी केलेली टीका ही काँग्रेस पार्टीला बुडवणारी आहे. सपकाळांनी केलेल्या टीकेला येत्या 3 तारखेला निवडणुकीच्या निकालातून प्रतिउत्तर मिळणार आहे. येणाऱ्या निवडणुकीत काँग्रेसचा पराभव सुनिश्चित झालाय, याची भीती हर्षवर्धन सपकाळ यांना आहे. यामधून त्यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीका केली असल्याचे मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी सांगितलं. पाहूया ते काय म्हणतात.
जिल्ह्या
तर काँग्रेसचे जे प्रदेश अध्यक्ष आहेत सपकाळ, त्यांनी देवेंद्र फडणवीसांवर जहरी टीका केलेली, त्यांना दरिंदा असं म्हटलेलं आहे.
जेव्हा पराजयाचा आपल्याला भास होतो, पराजय जेव्हा जवळ दिसतो आणि पराजयातून काँग्रेस पार्टी सावरत नाहीये आणि पुढचाही पराभव दिसतोय, म्हणून अशी विषारी टीका आमच्या नेत्यावर त्यांनी केलेली आहे. या टीकेमुळं काँग्रेसचं प्रचंड नुकसान होईल. संपूर्ण 14 कोटी जनता देवेंद्रच्या मागे उभी आहे. देवेंद्र फडणवीसावर टीका करणे म्हणजे काँग्रेस पार्टीने स्वतःला खोलात टाकणे आहे, खाईत टाकणे आहे. जे हर्षवर्धन सपकाळनी केलेली टीका ही खऱ्या अर्थाने काँग्रेस पार्टीला डुबवणारी आहे.